मी आता असं आहे मालवण तालुक्यातील रामगड या गावात. सुपारेचा झाड असा आणि त्याका वाळवी लागलेली असा. थोडंफार औषधोपचार या झाडाक करूचो असा आणि जगवण्याचो प्रयत्न करूचो असा या सुपारीच्या झाडाक. मी आता असं आहे मालवण तालुक्यातील रामगड या गावात, होळीवाडी आणि देऊळवाडी यांच्या मध्यभागी पवार दुकान. आणि ह्या एक सुपारेचा झाड असा, जवळजवळ दहा ते बारा फूट उंच गेलेला असा आणि सुपारे त्याका नुकते धराक चालू झालेले. पानाबरोबर आपण सुपारी खाताव. आणि सुपारेचा झाड असा आणि त्याका वाळवी लागलेली असा. वाळवी ही अशी कीड असा की जी एकदा लागली ना संपूर्ण झाडाक नष्ट करता किंवा एखाद्या लाकडाक जर ती वाळवी लागलीच, चिकाटलीच तर तासाभरात त्या लाकडाची माती करता. आणि काही असोच प्रकार या सुपारीच्या झाडाचो त्या वाळवीने केलेलो असा. रातोरात वाळवी लागली आणि सकाळी मालकांचं लक्ष गेलो. मालकांनी तोपर्यंत अशी झाडून टाकलेली आणि म्हणजे ती वाळवी होती ती झाडून टाकल्यानी तोपर्यंत ह्या खोड जा ना तर संपूर्ण वाळव्याने खालेला असा. आणि वरसून सुपारीचं झाड जिवंत असा. तर थोडंफार औषधोपचार या झाडाक करूचो असा आणि जगवण्याचो प्रयत्न करूचो असा या सुपारीच्या झाडाक. काही झाडा मी तोडतय पण नाविलाज असा, मालक सांगतात म्हणून माका तोडूची लागतात. आणि काही झाडा अशी पण असतात की जी जगवण्याचो पण प्रयत्न करतय. तर ह्या सुपारी झाडाक आता आपण थोडंफार औषधोपचार करूया. औषधोपचारात कीटकनाशक पाण्यात घालून थोडासा फवारूया आणि बोर्डो पेस्ट लावूया, मालकाने आणलेली असा. आणि वरती दोरीच्या साहाय्यान बांधून ठेवूया, जेणेकरून वाऱ्याबरोबर ती इकडे पडा नये. किंवा खूट लावूया असे दोन बाजून तीन बाजून, होळियाक लावतात तीन बाजून खूट ना, तसे तीन बाजून खूट लावूया. सो काहीतरी एक गावठी औषधोपचार करूया. आम्ही काय कोण कृषी विद्यापीठाचो प्रोफेसर नाही आहे, तर थोडंफार औषधोपचार करूया. सुपारी झाड जगता काय बघूया. चला तर काम आपला चालू करूया. चला.
ह्या मुळापासून या सुपारी झाडाक वाळवी लागलेली असा, ती इथपर्यंत लागलेली असा. हे बघा, आता वर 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 जाण्याची शक्यता असा, म्हणून या सगळा आता आपल्या काढू पाया. आतमध्ये जिवंत वाळवी हा काय बघू होई आधी. जिवंत वाळवी नाही असा, कारण मालकांनी सगळी झाडूच्या साहाय्यान काढलेल्यानी. तसा आतमध्ये टणक असाडे असा, जास्त काय आतमध्ये म्हणजे. आणि थोडा वेळ जर रवती तर संपूर्ण ह्या झाडाची माती करणार असते ती वाळवी. एवढी प्रभावशाली असतात ती वाळवी, संपूर्ण झाडाची माती करणारीची ताकद असतात त्या वाळवीत. ह्या अशा पद्धतीत आपण जो नरम केल्याने या भाग ना तो काढून घेऊया. कडक भागा तो काढूचो नाही आपल्याक. ही वाळवी खूप बेकार असता, पूर्णपणे माती करता झाडाच्या खोडाची. थोडी जरी आतमध्ये जिवंत वाळवी रवली तरी पण परत लागा शकता. हे झाडून काढूया सगळी. मुळाक लागलेली असा थोडीफार वाळवी. काय आता हय जिवंत आपल्याक भेटलेली नाही. ही जी माती आहे ना ती सगळी काढू होई. कडक असा, जा मूळ असा तर कडक असा. सगळा आधी काढूया आणि त्याच्यानंतर वर कीटकनाशक फवारूया आणि मग बोर्डो पेस्ट लावूया. सुपारीच्या झाडाक जी वाळवी लागली ती अशा प्रकारे झाडा वर त्याचा कवच असता तो खाऊन टाकला ना वाळवीन, आणि अशा पद्धतीत केलेला असा. अशा पद्धतीत संपूर्णपणे ह्या झाड नष्ट करता वाळवी. एवढी प्रभावशाली आणि घातक असता ही वाळवी. तर आता याच्यात आपण एक प्रकारचा कीटकनाशक फवारूया. आतमध्ये काय जिवंत तर नाही आहे, पण मालकाने सांगले नाही म्हणून फवारूया. अशा पद्धतीत फवारूया.
कीटकनाशक फवारताना स्वतःची काळजी घेणं महत्त्वाचा असा, म्हणून मी चेहरो माझो लांब ठेवतोय. तिकडसून जर हवा येली तर आपल्या नाकात जाऊ शकता औषध फवारता होता, त्याच्यामुळं स्वतःची काळजी घेणं या गरजेचा असा कीटकनाशक फवारताना, कारण कीटकनाशक या विषारी असता. सगळा फवारून घेऊया कीटकनाशक आणि नंतर मग बोर्डो पेस्ट लावूया. कीटकनाशक थोडासा फवारलेला असा, थोडा वेळ जाऊन दे जरा, सुकान दे जरा, आणि आपल्या बोर्डो पेस्ट लावची आहे का खोडाक. त्याच्यानंतर थोडाफार असा ना काहीतरी टेकाव देऊन ठेवूया, म्हणजे वाऱ्याबरोबर इकडे कळणार नाही, ते वाऱ्याबरोबर मोडा शकता. बोर्डो पेस्ट तयार केलेली असा, त्याच्यात थोडासा कीटकनाशक घातलंय. अशा पद्धतीत ब्रशच्या साहाय्यानं कलर मारल्यासारखी मारून घ्यावं एका खोडाक सुपारीच्या. नंतर त्याका दोरीच्या साहाय्यान बांधून ठेवूया. आता बोर्डो पेस्ट मारून घेते पटापट, चांगली मुळापासून जाऊ, कारण मुळात जास्त असता वाळी, मुळासूनच वर जातली. त्यामुळं मुळाक अगदी गोल बाजून घेऊया मारून ही बोर्डो पेस्ट संपूर्णपणे मारून घेतोय पटापट. सुपारीच्या झाडाक बोर्डो पेस्ट लावलेली असा. पहिला आधी कीटकनाशक फवारलं, त्यानंतर बोर्डो पेस्ट लावली आणि अशा पद्धतीत वाळवीन सुपारी झाडाचा खोड खाली लावता. म्हणून आता वादळी वाऱ्यामुळे इकडे पडात म्हणून अशी या पद्धतीत आम्ही तार लावतो आणि तार एक अशा पद्धतीत रबरी पाईप घातलेलो असा. आणि तर हवेन पण ह्या तारेच्या साहाय्यान तिका कट पडा शकता, थंय घालूया आणि इकडे नारळ झाडाक बांधून ठेवूया. अशा पद्धतीत एक वंडी लावून ठेवूया सुपारीच्या झाडाक. तिकडे सुपारीच्या झाडाक तार लावलेली आहे, तारेत रबर घातलेलो असा आणि इकडे ह्या नारळ झाडाक बांधून ठेवलेली असा आणि इकडे पण रबर लावलेलो असा, जेणेकरून वाऱ्यान की नाही इकडे असं कट बसा शकता या तारेमुळं. त्यामुळं सुपारीच्या झाडाक पण धोको नाही आणि नारळ झाडाक पण धोको नाही. नारळ मस्त की सुकलेली असत, दोन दोन नारळ काढूया.
अशा पद्धतीत आम्ही ह्या सुपारी झाडाक ओढणी लावून ठेवलेली असा आणि सुपारी झाड वाचवचो एक प्रयत्न केलेलो असा. तर ह्या सुपारीच्या झाडाक वाळवी लागलेली आणि वाळवीन ह्या अशा पद्धतीचं जवळजवळ पाच फूट खोड संपूर्णपणे खालेला असा माती केलेल्यान. मालकांचो लक्ष नाही पडतो तो शाप खाना असती. त्याचं ट्रीटमेंट आम्ही केलं असं कीटकनाशक थोडासा फवारलो आणि बोर्डो पेस्ट लावलो आणि ह्यो जो गॅप पडलेलो असा जे जे वाळवीन खालेला असा ह्यो आता भरान निघणारो नाही. बाकीच्या झाडांचा भरता पण सुपारीच्या आणि नारळा झाडाचा भरान निघणारा नाही. तर मला म्हणतात याच्यात सिमेंट घालूया आपण, सिमेंट घालून पॅक करून टाकूया. एक दोन तीन दिवस आठ दिवस असंच ठेवतलो ह्या, त्याच्यावर मग सिमेंट घालतलो आणि त्याच्यावर परत बोर्डो पेस्ट मारतलो. आणि एका आता पाणी जरा घालूक सांगलेला आम्हाला खांगा चांगला पाणी भरपूर वया आणि सुपारी धरतं असत. अशा पद्धतीत आम्ही ह्या एक सुपारी झाड वाचवलेला असा आणि त्या ठिकाणी एक नारळा झाड असा त्याच्यावर सोंड्या मुंग्यांनी पूर्णपणे हल्लो केलेलो होतो. असो की ना संपूर्णपणे हल्लो केलेलो होतो आणि हे सगळी होल पाडलेली आणि भोंग्याने ते त्यात आम्ही सिमेंट भरलो आणि ह्या नारळाचं झाड जगवलेला होता. अशा पद्धतीचं दोन झाडा ह्या एक झाड जगलेला असा आणि सुपारी झाड आता जगवचो प्रयत्न केलेलो असा. तर सुपारीच्या झाडाक आम्ही थोडंफार औषधोपचार केलेलो असा आणि वाऱ्यान कळणार म्हणून अशी त्या नारळ झाडाक ओढणी बांधून ठेवलेली असा, म्हणजे तार लावलेली असा जेणेकरून वाऱ्याबरोबर कळणार नाही. तर बघूया आता या सुपारी झाड जगता काय, जगलात तर मग नक्कीच कधीतरी दाखवूया. तर थोडंफार औषधोपचार केलेला होता. आता काहीतरी आपली जी काही दक्षिणा ती घेऊया आणि आपल्या घराक जाऊया. चला.